नमस्कार मित्रांनो, the pishor farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की भातापासून तांदळाचा जो भात तयार करतो आपण, त्याच्यापासून ह्युमिक ॲसिड हे कसं तयार होतं आणि हे कोणत्या पिकाला कामा येतं, हे काय काम करतं, हे सर्व काही आपण आज पाहणार आहोत की हे ह्युमिक ॲसिड कशासाठी वापरलं जातं आणि हे कसं तयार करतं, हे किती दिवसात तयार होतं आणि हे किती लिटर किंवा किती प्रमाणात वापरलं जातं, हे पूर्णपणे आपण आज जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा.
नमस्कार मित्र, आपण आज इथं भातापासून ह्युमिक ॲसिड आणि अमिनो ॲसिड बनवण्याची जी प्रक्रिया आहे ते बघणार आहोत. सुरुवातीला जो तांदूळ असतो तो तांदूळ आपण पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे पूर्णपणे. त्याला उकळून घेतल्याच्यानंतर जसं आपण भात शिजवतो घरी त्या प्रकारे त्याला बनवून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी काहीच ठेवायचं नाही आणि त्याच्यामध्ये कशाच प्रकारचे तेल किंवा मीठ याचं काहीच टाकायचं नाही. ते झाल्याच्यानंतर असा जो भात आहे हा भात तयार होतो. हा भात तयार झाल्याच्यानंतर आपल्याला तो सुरुवातीला एक मडक्यामध्ये टाकायचा आहे. समजा जे मातीचं जे मडकं असतं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तो असा बारीक करून आपल्याला तो भरायचा आहे याच्यामध्ये पूर्ण. असा भरून घेतल्याच्यानंतर याला आपल्याला समजा जो आपण एक खड्डा केलेला आहे इथं, हा जो खड्डा केलेला आहे या खड्ड्यामध्ये या तोंडापर्यंत हे तोंड बांधून त्याला मातीत पूर्ण पुरून टाकायचं आहे. ते पुरून टाकल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साईडला समजा थोडा ओलावा राहील याची दक्षता घ्यायची. तर आपण जो भात शिजवलेला आहे तो पूर्ण या गरडीमध्ये भरलेला आहे. हे गरडी अशी पूर्ण भरायची आणि त्याला वरतून एक कपडा बांधायचा की त्याच्यातून समजा वाफ जाणार नाही किंवा पन्नी, आपण जी पन्नी वापरलेली सुरुवातीला ही या पन्नीने तोंड पूर्ण बांधून घ्यायचं. असं बांधल्याच्यानंतर हे आजूबाजूला
मार्केटमध्ये 300 200 लिटर आहे.
ते बोल नका.
झालं का? तर आपण जे तोंड बांधलेलं आहे याचं, याला पूर्ण जे साईडने हे पूर्ण मातीनं पूर्ण त्याला पॅक करून घ्यायचं. आपल्याकडे पावड्यानं किंवा कशानं कशा साह्यानं याला पूर्ण मातीनं झाकून घ्यायचं. ओके. तर अशा प्रकारे आपण जो भात शिजवलेला होता, शिजवल्याच्या नंतर तो मटके आपलं मातीच्या भांड्यामध्ये किंवा घरडीमध्ये किंवा मटक्यामध्ये जो टाकलेला आहे तो पूर्ण मातीनं आपण पूर्ण झाकून टाकला आणि 3 ते 4 दिवसानंतर त्याला काढून घ्यायचं. काढून घेतल्याच्या नंतर आपण जे त्याला कपडा असतो आपला किंवा कपड्याने त्याला गाळून घ्यायचं. गाळून घेतल्याच्यानंतर जे पाणी राहील, जे आपल्या ज्या कपड्यातून घातले पाणी गळेल, पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि मग गाळून घ्यायचं त्याला. आणि ते गाळल्याच्यानंतर जे पाणी आहे ते पाणी आपण आपल्या पिकासाठी ह्युमिक ॲसिड, अमिनो ॲसिड आणि जे जैविक घटक आपण म्हणायला गेलो तर त्याच्यामध्ये ते जैविक याच्यामध्ये असतात जे काय समजा पोटॅशियमचे असतात, NPKचे किंवा जे 25 ते ह्युमिक ॲसिड
आत्ताच आपण पाहिलं की ह्युमिक ॲसिड जे आहे ते जैविक प्रकारे कसं तयार करतो आपण, ते आता पुरलेलं आहे. तर राजीव भाई आपल्याला सांगतील की हे किती दिवसात तयार होतं.
ते 3 ते 4 दिवसामध्ये कम्प्लिटली तयार होऊन जातं. तयार झाल्याच्यानंतर त्याला पूर्णतः पाण्याने गाळून घ्यायचं आणि त्याला जर आपल्याला जास्त प्रमाणात जर वाढवायचं आहे तर पाण्यामध्ये आपल्या हिशोबानं समजा अर्धा किलो किंवा पावशेर हा गूळ टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. त्याच्यातले जे जैविक घटक आहे ते मल्टिप्लाय होऊन जास्त प्रमाणामध्ये होतात. आणि सहसा आपण हे पिकं समजा कपाशी, ऊस, मक्का, अद्रक किंवा बटाटे किंवा टमाटे याच्या ज्या मुळ्या असतात अन्न शोषण करण्याच्या ढवळ्या मुळ्या, ते वाढवण्याचं काम ह्युमिक ॲसिड करतं.
मित्रांनो, आपण आत्ताच पाहिलं की जैविक जे ह्युमिक ॲसिड आपण कसं तयार केलं आणि याचे फायदे पण आहेत. तर जमिनीला हानी होत नाही आणि लो कॉस्ट पण पडतं. हे फक्त 2 ते 3 रुपये पर लिटर आपल्याला पडतं. आणि जे आपण याच्यात घ्यायला जातो मार्केटमध्ये केमिकल मिक्स असतं, ते जैविक पण भेटतं पण ते महाग असतं, 500-600 रुपये पर लिटर. तर त्याच्यापेक्षा हे सोपं आहे, सर्वात सोपं आहे. तर तुम्ही पाहिलंच आहे प्रोसिजर, तर तुम्ही नक्की करून बघा. तर आपण हे 3 दिवसानंतर हे पाहू याचं की कसं तयार होतं, की काय लागलं, का कलर चेंज होतो की काय होतं, एक लिक्विड बेसमध्ये कसं तयार होतं, हे आपण 3 दिवसानंतर पाहणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.